अतिशय खमंग आणि कुरकुरीत आणि खमंग चवीची अशी तिखट कडाकणी कशी करायची ती बघणार आहोत. दिसायला पण खूप सुंदर आणि तेवढ्याच खमंग अशी चवीची अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर इथं मी एक मोठा बाऊल मैदा घेतलेला आहे. हा मैदा आपण चाळून घ्यायचा आहे. आता हा मैदा तुम्ही कोणत्याही एका मोठ्या कपानुसार किंवा वाटीनुसार घेऊ शकता. साधारण हा पाव किलो मैदा आहे. आता त्यात आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. आता इथं मी बारीक रवा आहे तो घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमधनं फिरवून घेतला तरी पण चालेल. आता आपल्याला ह्याच्यात मसाले घालून घ्यायचे आहे. तर पाव चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. एक ते दीड चमचा आपल्याला लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे ते घालायचं आहे. एक छोटा चमचा जो मसाल्याच्या डब्यात असतो तो एक छोटा चमचा आपल्याला ओवा आहे तो हाताला थोडासा क्रश करून मग घालून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव आहे ती छान अशी त्यात उतरली जाते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात मी मोहन घालणार आहे. तर आपले जे पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्यानुसार चार चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आहे ते आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे मसाले आहे ते पिठात मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपलं तेल आहे ते गरम होतं. डायरेक्ट आपल्याला पिठात मोहन घालून घ्यायचं आहे. त्यासाठी हे सर्व जिन्नस आहेत ते पिठात एकसारखे चोळून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. आता तेलाचं मोहन आहे ते अगदी कडकडीत गरम केलेलं आहे. आता हे पिठात आपण घालून घ्यायचं आहे. आता लगेचच हातानं मिक्स करू नका, थोडं चमच्यानं पहिल्यांदा मिक्स करा, कारण तेल आहे ते अगदी कडकडीत गरम आहे. आपल्याला या कडाकण्या आहेत त्या एकदम खुसखुशीत पाहिजेल्या आहेत, क एकदम छान पाहिजेल आहे, त्यासाठी आपण इथं मोहन घातलेलं आहे. जर तुम्हाला एकदमच खुसखुशीत नको असेल तर तेलाचं मोहन इथं नाही घालायचं, नुसतं कच्चं तेल वापरलं तरी पण चालेल. आता हे पिठाला आपण म मोहन आहे ते चोळून घेऊया, मगच इथं पाण्याचा वापर करणार आहोत. असं पिठाला मोहन चोळून घेतल्यानंतर ते मोहन आहे ते सर्व पिठाला एकसारखं लागलं जाईल.
आता इथं बघू शकता छान असं पिठाला मोहन लागलेलं आहे. एक मूठ तयार होते म्हणजे पिठाला आपलं मोहन बरोबर झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. नेहमी आपण कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता कणिक छान मळले गेलेले आहे. जास्त घट्ट किंवा जास्त सैलसर नाही मळायची. नेहमी कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट मळून घ्यायची आहे. आता ह्याच्यात रवा घातलाय त्यामुळे एक दहा ते पंधरा मिनटं आपण ह्याला झाकून ठेवूया, म्हणजे रवा पण छान फुलला जातो. एक दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आता हे आपल्याला एकसारखं मळून घेऊया. अगदी जास्त ठेचून वगैरे आपण गोड कडाकणीला कसं करतो त्याप्रमाणे अजिबात करायला लागत नाही. अगदी मऊसूत ही कणिक राहिली जाते आणि पटकन लाटता पण येते. आता ही एकसंघ करून घेऊया आणि तुम्हाला ज्या आकाराची कडाकणी करून घ्यायची आहे त्या आकाराचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपल्याला ही एकदम पातळ लाटायची आहे, त्यामुळे गोळे घेताना अगदी पुरीला आपण जसा गोळा घेतो त्याप्रमाणे हे गोळे आपण करून घेऊया. आता मी थोडे थोडे कडाकणी लाटून मग तळून घेणार आहे. आता ह्याला आपण मैदा लावून घेऊया. एकसारखा गोळा करून घ्यायचा आणि थोडासा मैदा लावून घेऊया, म्हणजे ला पोळपाटाला आपली ही कडाकणी आहे ती चिकटणार नाही. आणि बघू शकता एक संघ लाटले जातात. जेवढी पातळ लाटता येईल ना तेवढी पातळ लाटायची, म्हणजे ती अगदी छान अशी कडकडीत आणि छान खमंग होते. त्याला एकदम असे पापुद्रे किंवा जास्त फुगत नाही, एकसारखे ते तयार होतात. आता इथं बघू शकता किती छान अशी लाटली गेलेली आहे. एकदम पातळ लाटता येते. जरा जरी रवा आपण ह्याच्यात घातला असेल तरी रवा छान असा त्यात भिजला गेलेला आहे. आता यासारख्या आपण थोड्या कडाकण्या आहेत त्या करून घेऊया. आता इथं कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग ह्यात एक एक कडाकणी आपण तळून घेणार आहोत. बघू शकता तेल छान तापलं गेलं पाहिजे आणि जास्त लाल होईस्तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या नाही. हलकासा त्याचा कलर बदलला की मग आपण लगेचच ह्या काढून घेणार आहोत. आता बघू शकता एकसारख्या ह्या तळल्या गेल्या आहेत.
अगदी पटकन तयार होतात आणि लाटायला पण खूप सोपे आहेत आणि खायला पण तेवढ्याच त्या अप्रतिम लागतात. बरेच जण या कणकेमध्ये कोथिंबीरसुद्धा घालतात, पण म मला शक्यतो नाही आवडत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आता दुसरीसुद्धा मी तळून दाखवते. अगदी तेल पण अजिबात लागत नाही, अगदी कमी तेलातच ह्या छान तळल्या जातात. तेलकट होत नाहीत मेन म्हणजे, कारण ह्यात आपण रवा घातलेला आहे, मोहन घातलेलं आहे, अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. याप्रमाणे जर तुम्ही जर अजून गोड कडाकणी केलेली नसेल तर गोड कडाकणी पण कशी करायची त्याचा व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पाठवत आहे, तीसुद्धा नक्की बघा. आता इथं मस्त ही तळली गेलेली आहे. आता ही पण सुद्धा आपण काढून घेऊया आणि याप्रमाणे मी सर्व कडाकण्या करून घेते. हे बघा इथं छान अशा या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. कलरसुद्धा किती छान आला आहे बघू शकता. अगदी खायला खमंग आणि खुसखुशीत लागतात. तुम्हीसुद्धा या नवरात्रीसाठी गोडाबरोबर ह्या तिखट कडाकण्या नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. Thank you.